व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये राहिलेले जे आपल्या व्हिडिओ सुरुवात होते तेच म्हणजे गणरायाची आपली राधिकानं काढलेली रांगोळी. छान असं फुल बनवलेलं आहे राधिकानं, कारण बरेचसे फुलं जर असते तर खूप गणपतीचं मुकुट राधिकानं केलेलं आहे. तर नमस्कार मित्रांनो, हॅलो, कशा सर्व? तर मजेत असणार. तर आपल्या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला माहीतच आहे कशावरती आधारित आहे, तुम्हाला दिसत आहे व्हिडिओमध्ये. आई इकडे सर्वांना नमस्कार कर.
नमस्कार.
तर नमस्कार घेतलेला आईचा. आणि राधिकानं चांगल्या प्रकारचं असं थोडं गणपतीचं चांगलं डेकोरेशन केलेलं आहे आणि थोडंसं सांगणार आहे तुम्हाला कसं केलं तर. तर एकदम सिम्पल आणला का पहिले?
गणपती सिम्पलच आणलेला आहे, पण त्याला डेकोरेशन वगैरे घरीच केलेलं आहे. हे डायमंडचे खडे आणलेले आहे विकत मार्केटमधून.
हां,
आणि नंतर लेस लावलेली आहे त्याला.
एक मिनिट सर्वांना सांगते. हां,
हां, लेस लावलेली आहे. नंतर त्याला आकार दिलेला आहे, शेप त्याला आकार, आणि त्याला डायमंडचे खडे लावलेले आहे वरतून. अशा प्रकारे गणपतीचे डेकोरेशन केलेलं आहे.
तर मित्रांनो बघा, पहिल्यांदा एकदम साधा गणपती आणला होता मी, कारण डायमंडचे जे बारीक मणी आहेत ते काहीच नव्हतं.
हां, सिम्पलच होतं.
आणि फेटा पण तिनं स्वतः बनवलेला आहे. बघा कशा प्रकारचा दिसत आहे, एकदम छान दिसत आहे. कारण तुम्हाला सांगितलं होतं मणी आणताना की कसे मणी आणणार आहे, छोटे छोटे डायमंडचे जे आहे ते खडे दाखवणार आहे ते सर्व. तर पाहिलं असेल तुम्ही तर नक्की कमेंटमध्ये सांगा कसे वाटत आहे तर. आणि एक वेळेस आपल्या व्हिडिओला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसे वाटत आहे तर. तर बघा अशा प्रकारचे हे बघा, हे काय का पहिले वेगळ्या कलरचे टिकले,
हे डायमंडमधून आहेत. हां, रेड कलरमधून.
रेड कलरचे खडे आहेत डायमंडचे, आणि हे मणी आहेत,
म्हणून
आणि हे तिनं केलेलं आहे फेटा किंवा आपण काय म्हणतो त्याला टोप,
टोप.
तो हां, मुकुट.
मुकुट.
मुकुट मुकुट.
हां, तर अशा प्रकारचं केलेलं आहे चांगलं. आणि एक मी तर पहिले पाहतलं की गणपतीत मी तर साधा आणला आणि तू कसं का असं डायरेक्ट दाखवलं. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं ते कशा प्रकारे साजरं केलं, पण ॲक्च्युअली मी बाहेर होतो, सार्वजनिक गणपती होतला तिथं, त्याच्यामुळे दाखवता नाही आलं. आणि चांगलं केलेलं आहे. आणि आता लगेच आम्ही गणपती बसवणार आहे आपल्या देवघरामध्ये.
कट कर.
तर देवघरामध्ये तुम्हाला 2 मिनटं दाखवतोच कशा प्रकारचं देवघर आहे आणि कशा प्रकारचं त्यांनी रांगोळी काढलेली आहे आणि काय. हां, इकडे पूजा करतात स्वस्तिक, जे गणपतीचं स्वस्तिक असते तिथं पूजा करतात, तांदूळ वगैरे
बस.
दोघं करा तिला, त्याला करू दे, तू हात ला.
ठेवलेले असते.
हा.
आणि तुम्हाला माहीतच आहे व्हिडिओ, कारण पहिल्यांदा बसवत आहे मी, त्याच्यामुळे आता गणपती लावायचं की नंतर लावायचं.
गणपती.
तू एक एक सामान दे.
गणपती बाप्पा.
तर मित्रांनो कसं चुका होतातच थोड्याच्या ना, तर थोड्या जर चुका होत असेल तर नक्की थोडंसं ॲडजस्ट करून घ्या.
पाहिजे हळूहळू. प्लेट पकड घे बाजूला.
गणपती बाप्पा म्हणा.
गणपती बाप्पा
गणपती
मोरया.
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 हे जानव घेतलेलं आहे 21 धाग्याचं, म्हणजेच 21 वेळा गुत्ता केला त्याचा, म्हणजे फिरू फिरू सर्व.
हां,
आणि ते जानव घालायचं गणपतीला. या साईडनं ना,
इकडच्या.
इकडच्या तो उजव्या सोंडीवर असल्या तर उजव्या इकडून असते ते.
हां,
गणपती सोंड कोण्या साईडला असते? डाव्या असते ना.
हे इकडं.
हां, तसं हे विशेष असते. गणपती जेव्हा पाहतात ना तेव्हा गणपती सोंड डावीकडे असं म्हणतात. म्हणजे जे सोंड डावीकडे राहील आपल्या डाव्या हातावर आणि गणपतीचं जे असते ते जास्त ना. तर अशा प्रकारचं गणपती बघा म्हणतात कधी पण आणताना, तर ते सोंड पण डाव्या साईडला आहे गणपतीच्या आणि जानव पण त्याच्या साईड या साईडला ठेवलेले आहे. आणि
पहिले गणपतीचे पूजन.
हां, तर सुपारीच्या गणपतीचा मान असतो, तुम्हाला सांगितलंच आहे. आणि हे गणपती पहिले पूजा करावी लागते याची. आता हे का कसं म्हणत असेल तुम्ही, आम्हाला माहीत आहे, सांगत आहे, पण काही वेळेस सांगावं लागते त्याच्या हिशोबानं.
कर्ज कर्जाची नंतर दुर्वा.
तर आपल्या नारळाला कोंब आहे.
हो, कोंब आलेले ना.
आणि मला तर वाटते 10 दिवसांनी कोंब वाढणार आहे ते पूर्ण.
हो, कारण तो पाण्यात राहतो.
आणि आजचा खास मान असते म्हणजे 10 दिवस जवळपास गणपतीला
इथं.
चालते ना तेव्हा.
तसं.
आणि 10 दिवस 11 दिवस जवळपास गणपतीला हरळचा मान असतो, ते हरळ पण आणलेले. आणि पाचची जोडी आहे नी, तर 11ची आहे की 5ची आहे?
हे इथं इथं 21ची.
21ची या गणपतीला.
हां, इथं व्हायची. हां,
आणि या गणपतीला
आहे. हे ओलं करून लावा ना थोडं कुंकू.
आणि ही 21ची जोडी परत सोंडीपाशी गणपतीला खाली. कोणी डोक्यावर ठेवतात, गणपतीवर ठेवतात, जिथं ठेवतात तिथं ठेवू शकता तुम्ही, असं काही प्रॉब्लेम नाही. हे झाले गणपतीचे दुर्वा वाहनं.
हार राहिला.
आणि लगेच आता हार व्हावा लागतो. हार आता जेवढं आपल्याला तर माहिती नाही, हे जे ब्राह्मणच सांगू शकतात, त्यासाठी ब्राह्मण पण लागते मंत्रोच्चार करण्यासाठी, हे करण्यासाठी.
हां, मंत्र वगैरे म्हणतात. हो.
कारण थोडंसं झालेलं आमचं देवघर लहान असल्यामुळेच गणपती लहान आणलेला आहे. तो माणसाला का तर कारण असे प्रॉब्लेम येत आहे. दुर्वा खाली पडली का बाजूला करावं दे.
तर कोणी तर आज दुर्वा म्हणतात ना याला, आणखी काही इकडे वेगळं नाव असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा का म्हणतात तर.
हां, दुर्वा. याच्यातून ठेवू शकता मध्ये.
त्यामुळेच तेच ना पडत नाही ना खाली असला व्यवस्थित. तर अशा प्रकारचं आहे. आणि मी थोडंसं व्हिडिओमध्ये सांगणार आहे कसं केलं काय केलं तर. तर मोबाईल मलाच घालत नाही, सॉरी. तर मित्रांनो बघा थोडंसं त्या व्हिडिओमध्ये राहिलं होतं काहीतरी सांगायचं डेकोरेशनचं सामान. तर डेकोरेशन सामानमध्ये समय तर पाहिलेच आहे तुम्ही. आणि त्यानंतर छानसं असं फुल बनवलेलं आहे राधिकानं, कारण बरेचसे फुलं जे असते तर खूप बनवणार होते ते. ॲक्च्युली वेळही कमी होता आणि दिसायला पण एवढं थोडंसं वेगळं वाटत होतं, कारण पूर्ण हे जे डेकोरेशन होतं ते सायलेंट झाले होतं. आणि बघा अशा प्रकारचे सर्व फळं आणलेले. कोणकोणते फळं आहेत का?
मक्याचं कणूस, केळी, डाळिंब, शेप आणि पेरू,
पेरू, ॲपल, जाम.
मोसंबी.
तर अशा प्रकारचे फ्रुट्स पण आणलेले ना. आणि बैल पण बघितले असेल तुम्ही पोळ्याला आपल्या व्हिडिओमध्ये, ते शोसाठी ठेवलेलं आहे. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की आमचं देवघर म्हणजेच गणपतीचं जे डेकोरेशन आहे आणि जी व्यवस्था केलेली आहे देवघराची गणपतीच्या साठी, तर कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटत आहे तर. आणि थोडंसं असं नैवेद्य पण काढलेलं आहे राधिकानं, दाखव का सर्वांना इकडेच. हे आज मोदकं काढलेलं आहे, है ना, छानसे. त्यामध्ये कशाचे आहे, काय भरलेलं आहे?
खोबरं किसन.
खोबरं किस आणि गूळ. तर याचे मोदकं असतात. तर वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे मान असतात. आणि सोबत पेढे पण आणलेले आहे सर्व गणपतीच्या नैवेद्यासाठी. आणि घरगुती जे उपास असते, म्हणजे गणपती बसवताना उपास पण पकडतात, तर मी उपास पण पकडलेला होता. आणि असं सर्व एक काय असतं प्रसाद म्हणून हे लावलेलं आहे, म्हणजे पुरी, दूध आणि भाजी, पापड, कुरडई वगैरे सर्व. तर हे चांगल्या प्रकारचं केलेलं आहे सर्व डेकोरेशन म्हणा किंवा मग नैवेद्य पण म्हणा गणपतीचा. आणि सकाळपासून राधिका हे करत आहे डेकोरेशन, म्हणजेच गणपतीची याची तयारी. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, थोडं आधीच सांगितलं तुम्हाला की गणपतीनं जे मुकुट केलेलं आहे, गणपतीचं मुकुट राधिकानं केलेलं आहे, तर ते कसं वाटत आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आई पण यासोबत सर्व राधिकाला करू लागत आहे सकाळपासून, कारण आईला तुम्ही म्हणसाल राधिका आली तेव्हापासून आईला विसरत आहे तो व्हिडिओमध्ये, तर असं काही नाही आहे. बऱ्याच वेळा सांगतोच मी, आईचं सर्व मार्गदर्शन आहे, आई करत आहे अशा प्रकारचं.
आणि तर आजच्या व्हिडिओमध्ये राहिलेले जे आपल्या व्हिडिओ सुरुवात होते तेच म्हणजे गणरायाची आपली राधिकानं काढलेली रांगोळी. बघा अशा प्रकारची रांगोळी काढलेली आहे राधिकानं. तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटत आहे, तर जेणेकरून आम्हालाही समजेल की तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला आहे आमचा. तर गणपतीची जी रांगोळी काढली आहे तर अशी काढलेली आहे चांगली. आणि इकडं सर्व झालेलं आहे आरतीची तयारी. तर मी थोडंसं आईच्या हातात मोबाईल देणार आहे आणि लगेच आरती करणार आहे आम्ही.
गणेश जय गणेश
जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा.
माता जकी
पार्वती पिता महादेवा. एकदंत दयावंत चार भुजाधारी,
माते पर सिंदूर
शोभे मुसके सवारी.
जय गणेश
जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा.
माता जकी
पार्वती पिता महादेवा.
अंजन.